अनेक वर्ष रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाच्या राजकारणावर पूर्ण वर्चस्व असलेल्या uddhav thackeray यांचा या निवडणुकीत सणसणीत पराभव झाला. नेमकी काय असतील याची कारणं? नमस्कार, लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत कोकणातला, विशेषतः तळ कोकणातला uddhav thackeray शिवसेनेचा गड इतका का ढासळला. साधारणपणे पाहिलं तर 1990 सालापासून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिवसेनेनं आपलं वर्चस्व गाजवायला सुरुवात केली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना जोमाने वाढली. रत्नागिरी जिल्ह्यातही शिवसेनेच्या शिलेदारांनी पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवला. 1990, 1995, 1999 अशा तीनही निवडणुकांमध्ये शिवसेनेला मिळालेलं यश खूप मोठं होतं. 2004, 2009च्या निवडणुकांमध्येही हे यश बऱ्याच अंशाने कायम राहिलं. केवळ विधानसभा आणि लोकसभाच नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही शिवसेनेने आपलं वर्चस्व कायम ठेवलं. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 3 पैकी 2 जागा मिळवणाऱ्या शिवसेनेला यावेळेला 3 पैकी एकही जागा मिळवता आली नाही. 2019च्या निवडणुकीत रत्नागिरी जिल्ह्यातल्या 5 विधानसभा मतदारसंघांपैकी 3 विधानसभा मतदारसंघांवर मोठं यश मिळवणाऱ्या शिवसेनेला यावेळेला फक्त एकाच जागेवर समाधान मानायला लागलं. हे एवढे मोठे बदल का झाले? शिवसेना, विशेषतः uddhav thackeray यांची शिवसेना एवढी बॅकफुटला का गेली? शिवसेनेची ज्यावेळेला स्थापना झाली त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर कोकणातली मंडळी भरपूर होती. त्या मंडळींमुळे कोकणात शिवसेनेची वाढ झपाट्याने झाली. तळागाळापर्यंत शिवसेनेचे कार्यकर्ते पोहोचले आणि पक्ष मजबूत होत गेला. मात्र गेल्या काही वर्षात शिवसेनेचं हे धोरण पूर्ण बदललंय. शिवसेनेची आक्रमकता कमी झाली. हेच कारण असू शकेल का? uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे पदाधिकारी तितकेसे आक्रमक राहिले नाहीत असा एक आक्षेप घेतला जातो. एका बाजूला शिवसेना सोबर होते असं म्हटलं जात आहे आणि दुसऱ्या बाजूला शिवसेनेचा आक्रमकपणा कमी होतोय हे त्यांच्या मागे येण्याचं कारण मानलं जातंय. अलीकडच्या राजकारणाचा जर विचार केला तर ज्या वेळेला शिवसेनेमध्ये फूट पडली आणि शिंदे यांची शिवसेना वेगळी झाली तिथपासून uddhav thackeray यांनी ज्या पद्धतीनं काम करणं अपेक्षित होतं, विशेषतः कोकणात त्यांनी ज्या पद्धतीने पुढे येणं अपेक्षित होतं ते त्यांच्याकडून झालं नाही. खरं तर uddhav thackeray यांना कोकणातली शिवसेना आहे तशी बांधून ठेवणं शक्य होतं. याचं कारण कोकणात शिवसेनाच अधिक रुजली, त्यामुळे त्यांना कोकणातली आपली जुनी मंडळी परत एकत्र आणणं अशक्य नव्हतं. मात्र शिंदे सेना स्वतंत्र झाल्यानंतर ज्या पद्धतीने कोकणाकडे लक्ष देणं आवश्यक होतं तेवढं लक्ष uddhav thackeray यांनी दिलं नाही. uddhav thackeray यांच्या प्रत्येक भाषणात गद्दार, चोर, खोके एवढेच मुद्दे येत राहिले. खरं तर कोकणी लोकांना भावनिक साद घालणं त्यांना शक्य होतं.
शिवसेना तुमची आहे एवढा एकच प्रचाराचा मुद्दा त्यांनी ठेवला असता तर कदाचित कोकणातले लोक, कोकणातले मतदार त्यांच्या बाजूने कायम राहिले असते. मात्र त्यांच्या भाषणात केवळ आणि केवळ गद्दार, चोर एवढेच मुद्दे येत राहिले. रिफायनरी प्रकल्पासंदर्भात त्यांनी घेतलेली कधी इकडे आणि कधी तिकडे अशी भूमिकाही कोकणी लोकांना रुचलेली नसावी. ज्यावेळी शिंदे सेना स्वतंत्र झाली त्यावेळेला कार्यकर्ते, पदाधिकारी खूप मोठ्या संभ्रमात होते. आपण इकडे जायचं की तिकडे जायचं हा संभ्रम त्यांच्यासमोर होता आणि अशा वेळेला संघटना एकत्र ठेवण्यासाठी uddhav thackeray किंवा आदित्य ठाकरे यांनी कोकणाकडे विशेष लक्ष देणं गरजेचं होतं. दुर्दैवाने त्यावेळेला कोकणाकडे विशेष लक्ष दिलं गेलं नाही आणि त्यामुळेच इथल्या पदाधिकाऱ्यांना आपण नेमकं काय करायचं हेच कळलं नाही. त्यातल्या काही लोकांनी सोयीस्करपणे शिंदे सेनेसोबत जाण्याचा मार्ग पत्करला, काही लोकांनी आम्ही निष्ठावान असं म्हणत तिथेच राहण्याचा निर्णय घेतला आणि काही लोक काठावरच राहिले. ह्या सगळ्या लोकांना एकत्र बांधून ठेवणारं नेतृत्व शिवसेनेकडे आज नाही. शिवसेनेकडे म्हणजे uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडे हे नेतृत्व नाही, हा सगळ्यात मोठा समस्येचा विषय झाला. uddhav thackeray यांनी कोकणातल्याच एखाद्या नेत्याला किंबहुना भास्कर जाधव यांच्यासारख्या एखाद्या आक्रमक आणि संघटना बांधून ठेवणाऱ्या नेत्याला ही जबाबदारी दिली असती तर कदाचित कोकण आहे तसा इंटॅक्ट राहिला असता. कोकणातलं एकही शिवसेनेचं मत कमी झालं नसतं. पण दुर्दैवाने शिवसेनेमध्ये असा नेतृत्वाचा रोल घेत कोणीही नेता पुढे आला नाही. लोकसभा निवडणुकीत हरल्यानंतर विनायक राऊत यांनीही कोकणाकडे पाठ फिरवली. खरं तर विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा रोल महत्वाचा होता. सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी यांना एकत्र बांधून ठेवणं, जुन्या मतदारांना साथ घालणं हे जे अपेक्षित होतं शिवसेनेकडून ते झालं नाही. या सगळ्या गोष्टींमुळेच uddhav thackeray यांची शिवसेना मागे पडली. त्या उलट जर आपण विचार केला तर शिंदे सेनेने कोकणाकडे विशेष लक्ष दिलं. eknath shinde यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर कोकणात वारंवार दौरा केला. रत्नागिरी असेल किंवा सिंधुदुर्ग असेल, पुढे आपली काय स्थिती होणार याचा विचार न करता त्यांनी कोकणाकडे विशेष लक्ष दिलं. कोकणातल्या प्रत्येक गोष्टीसाठी त्यांनी वारंवार निधी दिला. त्यामुळे शिंदे शिवसेना कोकणात मजबूत होत गेली. खरं तर ही लढाई प्रतिष्ठेची होती. शिंदे सेना आणि उद्धव सेना यांच्यात वर्चस्वाची लढाई होती. त्या दोघांनाही कोकणावर आपलंच वर्चस्व आहे हे दाखवायचं होतं. अशा वेळेला दोघांकडूनही प्रयत्न होणं ही गोष्ट स्वाभाविक होती. पण उद्धव सेनेकडून तितकेसे प्रयत्न झाले नाहीत. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे उद्धव सेनेकडून हे प्रयत्न करण्यासाठी पुन्हा एकाकडे जबाबदारी दिली गेली नाही.
भास्कर जाधव यांच्याकडे महाराष्ट्रातल्या काही मतदारसंघांची जबाबदारी दिली गेली, ते महाराष्ट्रात फिरले, पण खरं तर रत्नागिरी जिल्ह्याची जबाबदारी घेऊन जर ते फिरले असते तर अजून काहीतरी बदल दिसला असता. संघटना एकत्र बांधून ठेवण्याचं कौशल्य भास्कर जाधव यांच्याकडे नक्कीच आहे. ते कौशल्य अन्य कुणाकडे दिसत नाही आणि शिवसेनेने म्हणजे उद्धव सेनेने अशी जबाबदारी कोणाकडेही दिली नाही. एक एक करत चिरा ढासळत गेला आणि आज कोकणचा गड उद्धव सेनेच्या हातात राहिला नाही. ह्या गडाची किल्लेदारी, ह्या गडाची मक्तेदारी आपसूक शिंदे सेनेकडे आली आणि शिंदे सेनेकडून रत्नागिरीमध्ये उदय सामंत हा गड सांभाळतायत, नेटाने सांभाळतायत. आत्ताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत उदय सामंत यांनी शिंदे सेनेकडून रत्नागिरी जिल्ह्याच्या नेतृत्वाची जबाबदारी घेतली. किंबहुना eknath shinde यांचे विश्वासातले म्हणून रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची जबाबदारी त्यांच्याकडे होती आणि ह्या दोन्ही जिल्ह्यांची जबाबदारी नेटाने पार पाडत त्यांनी ह्या दोन्ही जिल्ह्यात शिंदे सेनेला घवघवीत विजय मिळवून दिलाय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या 4 जागा शिंदे सेनेने लढवल्या आणि त्यातल्या 3 जागांवर शिंदे सेनेला मोठं यश मिळालंय. हे तीनही विजय आहेत ते खूप मोठ्या फरकाचे आहेत. स्वतः उदय सामंत रत्नागिरीमध्ये 41,590 मतांनी विजयी झाले. कोकणातले मतदार, विशेषतः रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मतदार uddhav thackeray यांच्या शिवसेनेपेक्षा शिंदे शिवसेनेच्या पाठीशी आहेत हे मात्र या निवडणुकीतनं स्पष्ट झालं.